जागतिक पर्यावरणाचे औचित्य साधत व माजी नगराध्यक्ष व भाजप गटनेते राजेंद्र घोरपडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दुबे बाग येथे 500 झाडे लावण्याचा संकल्प पार पडला. बदलापूरला जांभळांचा एक वारसा लाभला आहे, त्यामुळेच बरीचशी गावांची नावे सुद्धा जांभळावरूनच आहेत, जसे जांभीळघर, जांभळा, जांभूळ. या जांभळांमुळे आदिवासी समाजाला उदरनिर्वाहासाठी एक कारण सहज उपलब्ध आहे, पण आज हे कुठेतरी कमी होताना दिसून येते आणि म्हणून माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जांभळाची झाडे लावण्याचा संकल्प केला असे म्हटले आहे. विविध मान्यवरांशी संवाद साधला असता तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे प्रमाणे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी 500 जांभळांची झाडे लावण्याचा संकल्प पार पडला असे मत त्यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, बदलापूर.
गेल्या 15 वर्षापासून आम्ही या विभागामध्ये दर वाढदिवसाला आम्ही वृक्षारोपण करत असतो. वृक्षारोपण करत असताना नुसती वृक्ष लावत नाही, म्हणजे काही सांगतात की आम्ही 50,000 वृक्ष लावू, 1 लाख लावू, 2 लाख, पण आम्ही फक्त 500च वृक्ष लावतो आणि ती सगळीच्या सगळी जगवण्याचा प्रयत्न करतो. एक वृक्ष लावल्यानंतर त्याला 3 वर्ष पाणी टाकायला लागतं तरच ते जगतं आणि मग 3 वर्षानंतर मात्र ते स्वतःची वाढ स्वतः होत असते. आणि जांभळाचं झाडाचं जे आहे ते आमचे लोक सांगतील की जांभूळ हे बदलापूरचं एक वैशिष्ट्य आहे. एकेकाळी जांभळाची इथे खूप झाडं होती आणि त्याच्यावरती इथले आदिवासी ठाकरं सर्वसामान्य लोक उदरनिर्वाह करायचे आणि जांभूळ हा बदलापूरच्या मातीत येणारा एक उत्कृष्ट फळ आहे. संपूर्ण देशात त्याची आज पण बदलापूरची जांभळं ही फेमस आहेत, परंतु ती कालांतराने लोप पावली आणि म्हणूनच आमच्या या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण जांभूळ परत एकदा बदलापूरला जांभूळ म्हणून नाव प्रसिद्ध करून टाकू. हे आमचं वैशिष्ट्य आहे.
भारतीय जनता पार्टीचे गटनेते माजी नगराध्यक्ष राजनदादा घोरपडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक अतिशय स्तुत्य असा चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. तो म्हणजे की वृक्ष लागवडीचा. फक्त वृक्ष लागवड नसून तर वृक्ष संवर्धन देखील त्याचं या मागे करणार आहे. गेल्या मागील 15 वर्षापासून सातत्याने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते वृक्षारोपण करत असतात. आज जर आपण या ठिकाणी हेंद्रेपाडामध्ये पाहिलं असेल तर मियावाकी गार्डन अतिशय सुंदर अशी संकल्पना राबवून आणि ती झाडं चांगल्या पद्धतीने जगवलेली आहेत. एक थिक फॉरेस्ट कन्सेप्ट जो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे यांनी इथे सक्सेसफुली असं केलेलं आहे. माननीय मुख्याधिकारी साहेबांना देखील आम्ही विनंती केली होती की सध्या आपल्याला सिमेंटचे रस्ते झालेले आहेत, तर त्याच्या रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावून या व्यतिरिक्त काही आपले रिझर्वेशनचे प्लॉट्स असतील किंवा कोणाची खाजगी संस्था असेल तर त्या ठिकाणी जर थिक फॉरेस्ट हा कन्सेप्ट तिकडे राबवला तर नक्कीच आपलं पर्यावरणाच्या दृष्टीने एक चांगलं एक पाऊल आपण पुढे जाऊ शकतो. आज जर बघितलं असेल तर ग्लोबल वॉर्मिंग आहे. येत्या 5 मे पासून जो पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे पावसामध्ये पण अनियमितपणा आलेला आहे, तर कुठेतरी पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे, यासाठी झाडं लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि घोरपडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा चांगला उपक्रम इथे राबवला, त्यांना शुभेच्छा देतो.
आणखीन विशेष म्हणजे की त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि भारतीय जनता पार्टी वतीने 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उद्या श्रीजी हॉल कात्रज इथे पार पडत आहे. तसेच चित्रकला स्पर्धा आहे, ती आजपासून ऑनलाईन चालू झाली. या स्पर्धेसाठी केरळ असेल, राजस्थान, गुजरात, संपूर्ण देशभरात चांगले चांगले आर्टिस्ट आणि उद्या बदलापूरमध्ये अशी एक चांगली मोठी चांगल्या दर्जाची चित्रकला स्पर्धा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पार पडत आहे. खरोखरच अशा नेत्याला आमच्या भारतीय जनता पार्टीकडून आणि माझ्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
साधून जांभळाची झाडं लावण्याचा संकल्प या बदलापूर शहरामध्ये घेतलेला आहे. बदलापूर शहर हे जांभळांचं गाव म्हणून या बदलापूर शहराची ओळख होती, ती कुठेतरी पुसत आली. आपण आता या ठिकाणी जे आहोत, तुम्ही बघा समोर आणि या बाजूला 50 वर्षापूर्वीची जांभळाची झाडं आहेत आणि जांभूळ हा पूर्ण देशामध्ये बदलापूर जांभूळ म्हणून फेमस आहे. आपण कधी मुंबईला गेल्यानंतर दादर स्टेशनला पण ओरडत असतात बदलापूरची जांभळं, बदलापूर, एवढं फेमस बदलापूरचं जांभूळ आहे आणि त्याची ओळख कुठेतरी पुसत चाललेली आहे. ती संकल्पना घेऊन आम्ही ह्या बदलापूर शहरामध्ये 500 जांभळाची झाडं लावण्याचा संकल्प घेतलेला आहे.
पुढे गेले 15 वर्ष त्यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात. त्यातला वृक्षारोपण हा एक कार्यक्रम असतो आणि मी स्वतः गेले 15 वर्षे त्यांच्या या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला येतो. दरवर्षी वेगवेगळी झाडं लावतात, पण यावर्षी त्यांनी जांभळाची झाडं लावण्याचा जो निर्णय घेतला तर त्याचं वैशिष्ट्य असं की जांभळाचं झाड आहे ना, हे फार औषधी आहे. म्हणजे जांभूळ हे फळ जसं औषधी आहे तसं जांभळाची बी ही पण औषधी आहे, जांभळाची साल ही पण औषधी आहे आणि जांभळाची रोपं ही पण औषधी आहेत. जर तुम्ही आयुर्वेदाचा अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल की या सगळ्या गोष्टी जांभळाच्या प्रत्येक पानाचा देखील, जांभळाची पानं देखील औषध म्हणून वापरतात आणि त्यामुळे जांभळाची झाडं लावण्याचा राजन घोरपडे यांनी त्यांच्या टीमनी जो निर्णय घेतला त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि राजन घोरपडे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दादा राजेंद्र घोरपडे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि जागतिक पर्यावरण दिन या दिनानिमित्त आम्ही हे वृक्षारोपण करण्याचं ठाम केला. आणि मग जांभळाची झाडं का, हा तुम्ही विचारलेला प्रश्न साहजिकच योग्य आहे. जांभळाचं झाडाचं महत्त्व फार आयुर्वेदामध्ये देखील आहे आणि सध्या देखील आपण जांभळाचा रस हा डायबिटीससाठी वापरला जातो. जांभळ हे फार आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. जांभळाची पानं जरी चावलं तरी आपला डायबिटीस कमी होतो असं आपल्याला आयुर्वेद सांगतो. आणि हेच आपण सूत्र डोळ्यासमोर ठेवून आणि हेच आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जांभळाचं महत्त्व म्हणजे एक तर जांभळाचं झाड डोलदार असतं, त्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त फेकलं जातं. दुसरं त्याला येणारी जांभळं हे देखील आरोग्याला चांगली असतात आणि जांभळाच्या बुंद्याला आपण चिटकून बसल्यानंतर देखील त्याचं एक वेगळं एक महत्त्व आहे की ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि हे सगळं पॅरामीटर लक्षात ठेवूनच आपण जांभळाची लागवड करायची असं दादांचं ठाम मत होतं. आणि जांभळ हे बदलापूरचं एक ब्रँड आहे. पूर्वी मुंबईला बदलापूरची जांभळं विकायला यायची आणि बदलापूर शहर हे जांभळाचं शहर आहे असं नाम जाहीर होतं आणि ते कुठेतरी पुसलं जायला होतं. तर ते पुसू नये, त्याची पुन्हा त्याला एक पुन्हा एक चांगली उभारी यावी यासाठी आपण जांभळाची लागवड केलेली आहे. आणि या माध्यमातून दादांच्या वाढदिवसानिमित्त जागतिक चित्रकला स्पर्धा आहे, त्यानंतर निबंध स्पर्धा आहे, अशा आम्ही बऱ्याच स्पर्धा राबवत आहेत. आणि असे सगळे राबवून फक्त झाडं लावतच नाही, आम्ही जगवत देखील आहेत. त्यांच्या कार्याची व्याप्ती बघून आम्ही सर्वजण त्यांना लाडाने कार्यसम्राट दादा असं देखील समजतो. त्यांच्या वाढदिवसाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir.